घरी आली बाळूमातावर जाहीर होते बाळूमामाच्या जा घरी एक भीमा नावाचा माणूस होता भीमा नावाचा माणूस मुलगा घरी होता मायापाने सगळे घरी आले तेव्हा मायापाने सांगितलं भीमा अरे भीम्या बाळापा कुठे गेला भीमाने सांगितलं अरे बा शेतावर गेला असेल त्याला बोलून आण भीमाने प्रश्न विचारला माया काय काम काय काम केमे जा तुला मी सांगतो रे बाळ बाळ हुडकून उडकून अरे, अरे सांग की बा अरे सांग सा की बा कशाला अरे त्याचं लग्न करतो म्हणतो की म्हणून भीमा दोन्ही बाळा अरे कुठं आहे अरे कुठं आहे लागला भीमा आणि त्या शेतात बापळीच्या झाडाखाली बाळापा झोपेल होते बाळगावा नाग आली उठून बसले अरे, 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 अरे भीम्या काय म्हणतो रे अरे बाळा पचाल की घरी अरे किती आधी का काय तेवढा अरे ती आधी सोड रे नका अरे तुला घरी पाहुणे आले की बघायला बाळूबाब म्हणाले अरे सुखळच्या माझं लग्न करतो म्हणतो किरे लग्न कोण रागाचा लावतो हेच मी बघतो आमच्या ते लग्न आमच्या सारख्यांचा लग्नाचा शेवट होत नाही अरे ते असू दे केले बाळा घरी घरी आल्यावर बघतो किरापा खिलाडे गंगूबाई सत्यवा लग्न असे त्यांचं सगळं कुटुंब असे बसून चांगल्या वाटत त्यांच्या गप्पा तेव्हा बाळू बाळा म्हणू लागले बा कशाला बोलवलं की मला हिरापा खिला मामाचे मेवने म्हणू लागले अरे बाळापा बाळा नाही खाली बसली नाही खाली अरे सांग दा दा की दादी कशाला बोलावलं तेव्हा हिराप्पा खिल्डे म्हणू लागले आणि तुझं लग्न करतो की मी म्हणतो तुझं लग्न करू टाकतो की तेव्हा बाळा बाळाप्पा म्हणाले अरे आमच्यासारखे जे लग्नाचा शेवट होत नाही पण माझं लग्न करायला निघाला तरी दादी तू तेव्हा हिराप्पा आसून म्हणाले अरे तू बाळू येणाखळा आणि तुझं लगीन करू तर टाकतो की मी तेव्हा आई म्हणाली बाळाची आई उदराव म्हणा अरे बाळू तुझं लग्न टाकतो की आम्ही सर्व म्हणतो की ते मामा आईला बोलले आई माझं लग्न आता शेवट होणार नाही तुम्ही हंट करू नका अरे आई माझा या जगामध्ये असा एक लागवाडा होईल त्याच्याला सारा जग बघायला येईल तेव्हा म्हणू लागले अरे बाळापा तू का फुलाडे तुझा राजवाडा म्हणतो रे आता कुठून राजवाडा आणशील आणि कवाजेक बघायला येईल पण मामा त्यांना म्हणून उत्तर दिलं नाही त्यावेळेला बाळूबामाचा का गंगूबाईला म्हणाले मायाप्पा म्हणाले गंगू साखर आणखी गंगूबाईला त्याच्यात साखर आणली आणि थोडी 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 सगळ्यांच्या हातावर दिली त्या वेळेला साखरपुडा झाला असा म्हणून त्यांनी साजरा केला बाळूमामाची तीठ काढली तीठ काढली बामणाकर गुर्जीकर तीट काढली आणि एक दिवस असा ठरला का बाळूमामाच्या तिथीचा दिवस आला असाच त्यांच्या घरी असा मंडप मंडपच्या मंडपवाल्याने बघा बसली चितीची टाकले त्याचं सुद्धा बोंडा बोंटा बाळूमामाच्या वतीनं धन्यवाद करू आणि त्या बाळूमामाचे लग्नाची चीज आली आणि बाळूमामा त्या मंडपाच्या त्या साखरपुड्याच्या वेळेला म्हणाले होते जो माझं लग्न करीन तो माझं लग्न ठरवी तो मानू माझं लग्न मंडप तोडायचा आत त्याचं माझ्या मंडप्या खालून थोडं बंड, निघून जाईल तेव्हा येऊन खिलाडी म्हणाले अरे बाणू जाऊ दे गेले माझं म्हण जाऊ दे माझं म्हण अरे दाजी तू त्या लग्नाच्या मंडपामध्ये मुसुरी येऊन त्या भांड्यात पडशील आणि तुझा प्राण जाईल हे खिलारे म्हणाले जाऊन जाऊ दे माझं म्हणून निघू दे आणि ती काळी लागली पाहुणे पाहुणे जेवण करून झाले हे खिलारे मायापाचे त्यांची मंडळी जेवणासाठी बसली एक गाजराला दोन गाजराला हिरापा किल्ल्याला ठसका गेला आणि त्या ठसक्यामध्ये आम्ही उठून उभे राहिले आणि पुढे गेले खरं ते भांड पाण्यात बरे नव्हत त्या भांड्यामध्ये त्या हिरापा किल्ल्याला कोण पडलं आणि त्यांना त्या ठिकाणी बेसूट झाले तेव्हा बाळू मामाला हिरापा किल्ल्याने बोलून घेतलं अरे बाळू इकडे बाळू इकडे बाळू बाळूबामा जागावर गेले आणि बोला की दादा अरे बाळू तू बोलला त्या खरं झालं तू बोलला त्या खरं झालं पण मला वचत दे मला वचेत दे असे बाळाला त्यांचे विवढे म्हणू लागले बाळूबामाने माग पुढं बघता त्यांच्या हातात हात दिला आणि हरा आपल्याने वचत घेतलं बाळू बाप्पा कोमाजी बायको दोन मुलं आणि एक मुलगी आणि तुझी बायको सगळ्यांचा सांभाळत असं मला वचन दे तेव्हा बाळूमामाने मागाना पूर्ण वचन दिलं आणि हिरापा खिलाडे खेळाने गत प्राण झाले गट प्राण काढले चार पाच दिवस दहा दिवस निघून गेले असतील आणि मायापा सुंदर माता त्यांची आई वडील बाळापाला म्हणू लागले मुलगी बघायला सुरुवात करू कुठून तरी उडकू आणि बाळूबाचं लग्न करून म्हणत होते तेव्हा मायापा त्यांचे जे मुलगी होती गंगूबाई गंगूबाईच्या नवऱ्याचे नाव युराप्पा ना खेलाडे ना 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 म्हणून आपले सासरी जावायकडे गेले जावायला सांगितले आता आपल्याकडे एखाद्या जावायला नाही जा सांगितलं त्याला किती राग येत किती फोगून बोलवतो बाला माहिती लग्न ठराव तरी बाला माहिती म्हणजे म्हणून त्या मायापाने जावायकडे गेले जावायला सांगितलं अरे जावाय जावायला मी म्हणतो की रे बाळोबा बाळापाचं लगेन करून टाकूया तेव्हा हिरापा खिलाडे म्हणू लागले मामा तुम्ही मुलगी उडकली काय नाही उडकेल नाही तेव्हा हिराप्पा खिलाने म्हणजे जावायचे मायाप्पा म्हणजे त्यांचे सासरी त्यांच्या मुलगी उडकायची कुठं हिराप्पा खिलाऱ्यांनी मामांना सांगितले म्हणजे त्यांच्या सासऱ्यांना मामा कशाला मुलगी उडकतायची तिकडे गंगूबाईला दो एक दोन मुली वाट्या सत्य व माता बाळमाची बाकी होत पण त्यांनी बाकी केली आणि देवलीचं नाव लग्न होत आणि दोन बाकी होते गंगूबाईला दोन मुलं होते आणि दोन मुली वाटल्या हिराबा ख म्हणून आजने मामा कशाला मुलगी उडकला इकडं एवढं आपलीच माया सत्यव देवती मायापाला बर वाटलं घराची घरात आपला लग्न सोहळा पार पडल ठीक आहे दोघं सासरे वायचं बोललं झालं आणि गंगूबाईला म्हणाले गंगू चालत की गंगूबाईनं अडथळा आणला होता गंगूबाई म्हणे माझी एक बाळूला देऊ नका कारतो येड्यागत वागतो लढ्यागत राहतो माझ्या गंगू बोल उद्ध होईव हिरापा किल्ला बायकोला म्हणाले त्या गंगूबाईला गबसी आणि गंगूबाई गबसी आणि तिथून बाळूमामाचे वडील हिरापा किल्ले जावाई गंगूबाई